याची खबरदारी निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे ही, की जो काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल आहे, मागच्या काळामध्ये अशा निवडणुका झाल्यामुळे जे निवडून आलेले OBC कॅटेगरीतून निवडून आलेल्या जे काही सदस्य होते त्यांचं सदस्यत्व सुप्रीम कोर्टाने रद्द केलं होतं. मला असं वाटतं निवडून आल्यानंतर सदस्य न झालेलं परवडलं, पण निवडून आल्यानंतर सदस्यत्व रद्द होणं हे सगळ्यात मोठी गोष्ट असते आणि म्हणून निवडणूक आयोगाची याच्यात मोठ्या प्रमाणावर चूक आहे. आता निवडणूक आयोग काय खुलासा करतात ते बघू, परंतु मला असं वाटतं आज नाही तर उद्या हा विषय येणार.
पार्थ पवारांचं जमीन गैरव्यवहार प्रकरणात नावच नाही या अहवालमध्ये. दिग्विजय पाटील, तेजवाणी, दारूंचा हवाला उल्लेख आहे, पण पार्थ वगळले.
खरं तर ज्या पार्थ पवारच्या कंपनीत स्वतःचा शेअर 99% आहे, 99% जर त्यांचा या सगळ्याच्यात, आणि ही काही चौकशी फक्त पार्थ पवारच्या विषयी नाही आहे, नसली पाहिजे. एकतर सरकारी जमीन विकता येते का, महारत्नाच्या जमिनीच्या अशा पद्धतीनं विक्री करता येते का, मग दाब दबाव घेऊन कशा पद्धतीने पॉवर ऑफ अटर्नी ज्या तेजवानी त्यांनी घेतलेली, मग त्याचं व्हॅल्युएशन, त्याचा जो रेडी रेकनर रेट आहे तो काढला होता का, तो जर न काढता 300 कोटीवर अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क लावलं. आता हे मुद्रांक शुल्क, ही जमीन जर रद्द व्यवहार करायचा तर ज्याच्या नावावर केलं त्याला आधीचा आणि आता पुन्हा तेवढाच असा मुद्रांक शुल्क भरावा लागेल. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये पार्थ पवार ज्या कंपनीचे संचालक आणि ज्याचा 99% शेअर आहे त्याचं नाव याच्यात येत नाही आणि ज्याचा 1% शेअर आहे. मला असं वाटतं येणाऱ्या काळात महाराष्ट्रात काय देशात सुद्धा जर अशा घटना गेल्या तर मला असं वाटतं सरकारने अशाच पद्धतीने न्याय सगळ्यांनाही द्यावा. 1% आता एखाद्या वेळेस एखादा 0.01%चे सुद्धा शेअर होल्डर येतील आणि नंतर 99.99 वाले त्याच्या नावावर काही गोष्टी करतील, चुकीचे कामं करतील आणि त्याला कायद्याच्या कचाट्यात आणतील. मग तर ही वृत्ती येणार काळात होऊ शकते. त्यामुळं पार्थ पवार सुटेल नाही तर अडकेल याच्यापेक्षा म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोसावेल आणि मग सरकारला याच्यामध्ये जो न्याय पार्थ पवारला लागला तो इतरांना सुद्धा लावावा लागेल.
तिन्ही पक्षांचं याबाबत एकमत झालेलं दिसतंय, किमान पार्थला वाचवण्यात.
दिसतंय मला आता कालचं तुम्ही बघितलेलं आहे सगळं, एकमेकाच्या पक्षातले कार्यकर्ते घेऊन जसं एकमत आहे तसं पार्थ पवारला वाचवणं. कारण हे पहा, त्याला वाचवायचं का, कारण सगळ्यांच्याच हात दगडाखाली आहे, कोणी ना कोणी कुठं ना कुठं अडकलेलं आहे, प्रत्येक याच्यामध्ये कोणाचा ना कोणाचा हात आहे. त्याच्यामुळं आपल्या म्हणतो चोर चोर सगेरे भाई, अशा पद्धतीनं हे चोर चोर सगेरे भाई सगळे झालेले आहेत आणि म्हणून पार्थ पवारला वाचवण्याचा प्रयत्न याच्यातून होतोय.
आता तुम्ही म्हणाले एकमेकांचे कार्यकर्ते घ्यायचे नाही असं झालंय.
हां,
काल ते नाराजी नाट्य वगैरे आपण बघितलं. मात्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की मित्रपक्षांचे नेते पळवण्याची सुरुवात शिवसेनेनं केली होती, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं, आणि नंतर हे सगळं घडत गेलंय आणि नंतर नाराजी नाट्य आणि आता निर्णय.
हे पहा, दोघे सारखेच आहे, दोघं सारखे आहे.
हा,
इकडचे तिकडचे पळवले, शिंदेंना काही वाटलं नाही, पण त्यांच्या ठाण्यातल्या पळवल्यावर त्यांना दुःख झालेलं आहे. बाकीच्या महाराष्ट्रातले अनेक लोक भारतीय जनता पार्टीनं मागच्या वर्षभरात घेतलेले आहेत, त्यामुळे आजच त्याचा मुद्दा आला नाही. परंतु ज्यावेळेस त्यांच्या मुलाच्या मतदारसंघात या गोष्टी घडल्या मोठ्या प्रमाणावर डोंबिवलीमध्ये, त्याच्यानंतर हा सगळा विषय झालेला आहे. नाही तर त्याच्या आधी काय शिंदे गटाने भाजपचे आणि भाजपने शिंदे गटाचे लोक घेतले नाही का? मी महाराष्ट्रातली वर्षभराची यादी तुम्हाला देऊ शकतो. परंतु जिथं Eknath Shinde यांचे चिरंजीव डॉक्टर शिंदे यांच्या मतदारसंघात आणि विशेषतः डोंबिवली मतदारसंघामध्ये, डोंबिवली विधानसभा याच्यामध्ये भागामध्ये ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला मोठा उछाल ज्याला म्हणता येईल, उचल या विषयाने घेतलेली.
आता एकमत झालंय पण नाही घ्यायचे.
असं म्हणतात. असं कागदी एकमताला काही अर्थ नसतो, कागदी एकमताला काही अर्थ नाही याच्यामध्ये. परंतु एक प्रकारे एकमेकाची अडवायची आणि एकमेकाची जिरवायची सगळ्यांसमोर आलेलं आहे.
बरोबर.
बरं, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहे ही सगळी चर्चा सुरू आहे.
ते तुळजापूरचे जे गंगणे आहेत, जे ड्रग्ज प्रकरणातील आरोपी होते, नगराध्यक्ष पदाचे त्यांना उमेदवार भाजपानं केलं.
नगराध्यक्ष 3 महिन्याआधी जामीन मिळालाय.
हे पहा, आपण पालघरचं बघितलं असेल, याच भारतीय जनता पार्टीनं साधू संतांवर हल्ला झाला म्हणून मोठा महाराष्ट्रात आगडोंब उसळवला होता. त्याच्यातले आरोपी हे भारतीय जनता पार्टीत घेतले जातात. कोणतं हिंदुत्व आहे? आता तुम्ही सांगितलेलं तुळजापूरचा ड्रगमधला आरोपी, ड्रग्जमधला तो यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार होतो. कोणती साधन आणि कोणती सुचिता आहे, कोणती संस्कृती आहे, कोणतं प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती. आता फक्त पक्ष आणि व्यक्ती, राष्ट्राचं काही झालं तरी चालेल, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे वर्तन देशभरात झालेलं आहे. आणि आपल्या इथे महाराष्ट्रात झालं तर त्याच्यात फार काही वावगं आपण वाटू देऊ नये असं मला तरी वाटतं.
ठाकरे बंधू एकत्र येणार चर्चा सुरू होती. आता मुंबईतील जागा वाटपाची जी बातमी येत आहेत, मनसेला 50% जागा हवी आहे आणि त्याची तशी मागणी त्यांच्याकडून उबाठाकडे केली जाते. काय नेमकं सगळं सुरू?
मला असं वाटतं अजून अशा कोणत्याही गोष्टी सुरू झालेल्या नाही. ज्यावेळेस निवडणुका सुरू होतील दोन्ही पक्षांना कुठं कुठं काय काय या सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्यामुळे जागा वाटप हा विषय मला असं वाटत नाही प्रायोरिटीचा आहे. एकत्र येऊन लढणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते होईल.
निवडणूक आयोगाने काल एक शुद्धीपत्रक काढलेलं आहे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं. एखाद्या डमी उमेदवाराच्या अर्जावर जर एकच सूचक असेल आणि तो मूळ अर्जावर जर सूचक असेल तर त्याचा अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता संभ्रम निर्माण झालेला आहे की
म्हणजे काय?
म्हणजे काय,
डमी आणि जो मूळ अर्ज आहे त्यावर एकाच सूचक असेल तर त्याचा अर्ज बाद होईल असं.
हां, बरोबर आहे.
मग ते काल पत्र काढले, शुद्धीपत्रक काढलं.
नाही, तो नियमच आहे. प्रत्येक फॉर्मवर स्वतंत्र सूचक असला पाहिजे. खरं तर असं काढायची गरज नाही आहे. तुम्ही ज्या अर्थी दुसरा फॉर्म भरता याचा अर्थ दुसरा उमेदवारी अर्ज येतो, त्याच्यावर सूचक वेगळाच असू शकतो. कारण कित्येक लोक काही अपक्ष भरतात, काही पक्षाच्या नावावर भरतात, तर स्वतंत्र फॉर्म भरतात, त्यावर स्वतंत्र सूचक असलेच पाहिजे.
असं की तुम्ही काल तुम्ही जे बोलताना काही नेत्यांची नावं सांगणार होतात की जे शिंदे सेनेतून फुटून भाजपमध्ये जाऊ शकतात, ते कोण नेते आहेत आणि किती आहे आकडा काय?
दाऊद इब्राहिमशी संबंधित
असं मी बोललेलो नाही. मी असं बोललेलो आहे, शिंदेचे मंत्री शिंदेच्या कह्यात राहिलेले नाही. जे शिंदेचं ऐकत नाही त्यांचे बॉस आता Devendra Fadnavis झालेले आहेत आणि हे सत्य आहे.
त्यांचे दोन गट आहेत ना,
म्हणजे शिंदेच्या पक्षामध्ये शिंदेचे आता लोक जे ऐकत होते सुरुवातीला, आता त्याचं प्रमाण अतिशय खाली आलेलं आहे. बऱ्याच जणांनी स्वतःच्या स्वतंत्र चुली केलेल्या आहे आणि बऱ्याच जणांनी Eknath शिंदेच्या ऐवजी देवेंद्र फडणवीसांना आपलं बॉस मानायला सुरुवात केलेली आहे.
दाऊद इब्राहिमशी संबंधित,
कोण आहेत हे लोक, कोण आहेत?
ते कशाला सांगू मी आता, ते शिंदेंना माहिती आहे आणि देवेंद्रजींना माहिती आहे.
ठीक, दाऊद इब्राहिमशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नवाब मलिकांवर आरोप झाले होते, आठवत असेल तुम्हाला. आता त्यांच्यावर आरोप निश्चिती झाली आहे, पुरेसे पुरावे आहेत आणि त्यांच्यावर खटला चालवण्यात यावा असा निर्णय झालेला आहे.
हे पहा, सरकारच्या कृपेवर नवाब मलिक जेलच्या बाहेर आहे. हेच Devendra Fadnavis, हीच भारतीय जनता पार्टी, हेच किरीट सोमय्या, हेच आणखी काही लोक आमच्यावर आरोप करत होते की देशद्रोहाच्या मांडीला मांडी लावून बसणारे. आता हेच देशद्रोही देशप्रेमी झालेले आहेत. अजितदादाबरोबर बसतात म्हणजे त्यांच्याबरोबर बसतात, कारण ते स्वतः अजितदादाच्या चिन्हावर निवडणुका लढलेल्या आहेत. आणि म्हणून स्वतःकडे आल्यावर देशद्रोहाचा देशप्रेमी होतो, गुन्हेगाराचा संत होतो. त्यात नवाब मलिकांना सुद्धा मला असं वाटतं अजितदादांना एक काही ना काही काही ना काही मार्गाने या सगळ्या गोष्टी अडचणीत आणण्याचा हा एक प्रकार आहे आणि ज्या गोष्टी त्या सत्यच आहे. त्यामुळं मला असं वाटतं आरोप निश्चिती होणं हे काही नवीन बातमी असं काही वाटायचं काही कारण नाही.
एक याचिका झाली होती हायकोर्टामध्ये, त्यात म्हणण्यात आलं होतं की मंत्र्यांच्या ज्या बैठका किंवा जनता दरबार असतात तिथं अधिकारी पाठवू नये, त्यामुळे अधिकाऱ्यांना काम करायला वेळ मिळत नाही. खंडपीठानं याचिका फेटाळलेली आहे. तुमचं मत काय आहे यावर? खरंच जायला पाहिजे नेत्यांच्या बैठकीत अधिकारी?
असं नाही, लोकांचे काम करायचे तर मंत्र्यांच्या बैठकीला अधिकाऱ्यांनी का जाऊ नये? शेवटी अधिकारी म्हणजे काय राज्य आहे का? जनतेचं राज्य आहे, अधिकाऱ्यांचं राज्य नसतं. त्यामुळे जनतेच्या कामासाठी मंत्र्यांनी बोलवलं. मी तर म्हणेल नुसते मंत्रीच नाही, दुसऱ्या आमदारांनी खासदारांनी जरी बोललं तरी अधिकाऱ्यांनी गेलं पाहिजे. ठीक आहे, जनतेची कामं पण केली पाहिजे, परंतु याच्यात काही चुकीचं आहे मंत्र्यांनी बोलल्यावर अधिकाऱ्यांनी जावं हे काही चुकीचं आहे असं वाटत नाही. उलट मंत्र्यांनी अशा पद्धतीनं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काही अशा मोहिमा आखल्या असेल तर त्याच्यात अधिकाऱ्यांचा सुद्धा सहभाग असलाच पाहिजे.
तुमचे विधानसभेतले एक जुने उमेदवार आणि तुमचा पक्ष सोडून गेलेले राजू शिंदे काल असं म्हणालेत की तुमची आणि ती दोन्ही Shiv Sena संपवून टाकू.
आणि कधीच भाजप सोडून जाणार नाही, गद्दारी करणार नाही.
ठीक आहे, संपवून टाकायची.
मला असं वाटतं तिकिटासाठी राजू शिंदे आमच्याकडे आले होते, लाखभर 1.25 लाख मतं घेतली, लगेच गेले. ठीक आहे, त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस राजकारण स्वतंत्र होतं, परंतु या राजू शिंदे यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायला 9 महिने लागले. 9. भारतीय जनता पार्टीचा स्थानिक एकही नेता राजू शिंदेंना पक्षात घ्यावा म्हणून या भूमिकेचा नव्हता. हरिभाऊ बागडे जे राजस्थानचे राज्यपाल आहे त्यांच्या कृपेमुळे त्यांचा प्रवेश झालेला आहे. खरं तर हरिभाऊ बागडेंनी राजकीय याच्यात पडलं नाही पाहिजे, परंतु राजू शिंदेचा प्रवेश त्याच्यामुळे झाला. आणि ज्याला भारतीय जनता पार्टीच लवकर स्वीकारत नाही आणि असे Shiv Sena संपवणारे म्हणणारे खूप आले. राजू शिंदे तर छोटासा बच्चा आहे,
ठीक.
बरं, संधी दिली, मात्र संधी दिल्याच्या नंतर त्याच पक्षाला संपवण्याची भाषा किती योग्य वाटते तुम्हाला?
नमक हरामी म्हणतात याला, याच्यावरती काय शब्द आहे?
ते तुमच्या पक्षामध्ये आणि Mahavikas Aghadi मध्ये एकत्रीकरण काही होत नाही आणि स्वतंत्र सगळीकडे लढणं सुरू आहे. तर काय चित्र आहे महाराष्ट्रातलं? काही ठरलंय का की आता नाहीच?
हे पहा, असं काही नाही. स्थानिक स्तरावर अशा निवडणुकाचे निर्णय घ्यावे अशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. स्थानिक स्तरावर मागच्या 8-9 वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळे प्रचंड प्रमाणात कार्यकर्त्यांच्या इच्छा आहे. जिथं पॉसिबल आहे तिथे Mahavikas Aghadi आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथं पॉसिबल आहे महाविकास आघाडीला एखादा पक्ष एका ठिकाणी काँग्रेस नसेल तर शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर, एका ठिकाणी शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी नसेल तर काँग्रेसबरोबर, असं आघाडी करण्याचा आम्ही पूर्णपणे कसोशीनं प्रयत्न केला आहे. जिथं या दोन्ही गोष्टी जमत नाही तिथं स्वतःच्या ताकदीवर लढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला असं वाटतं नगरपालिका अतिशय स्थानिक स्तरावर होत असतात. कित्येक नगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष कोणत्याही पक्षाच्या नसणाऱ्या काही व्यक्तींचं तिथं शक्ती आहे, ताकद आहे, त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं. आणि म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीच्या एकंदर चित्रावर फार काही Mahavikas Aghadi एकत्र का वेगळी हे गणित लावणं चुकीचं आहे.
काल मंत्र्यांनी
काँग्रेसचं शिष्टमंडळ शरद पवारांची भेट घेणार आहे. बीएमसी निवडणुकीसाठी संभाव्य युतीची देखील चर्चा सुरू झाली.
कोणाचं शिष्टमंडळ?
काँग्रेसचं शिष्टमंडळ शरद पवारांची,
चांगलं आहे ना मग, काही हरकत नाही, चांगलं आहे शिष्टमंडळाने भेट घ्यावी, निवडणुकी लढवावी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने.
काल काही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची
त्यांची युती होऊ शकते काँग्रेस आणि शरद पवार
मला नाही वाटत सगळे एकत्रच लढतील. आता ठीक आहे, अशा भूमिका व्यक्त करतायत, आपल्या कार्यकर्त्याला प्रोत्साहन देण्यासाठी वेळ ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस सगळे एकत्र होतील.
वेगळे.
ते राज्यामध्ये सगळ्या नगरपालिका निवडणुकीत कोणाची आमदाराची पत्नी, आमदाराचा भाऊ, मंत्र्याची पत्नी, मंत्र्याचा भाऊ असं सगळं समीकरण आहे. आणि त्याच्यावरून आता सोशल मीडियावर एक सुरू आहे की कार्यकर्त्यांनी काय केवळ आयुष्यभर सतरंजाच उतरायच्या का?
एक हाईट सांगतोय, भाजपने तर लोह्यामध्ये एकाच घरातील 6 लोकांना उमेदवारी दिली आहे.
6 एका कुटुंबातील
म्हणजे लोहा,
कुठे
भाजपने
लोहा, नांदेड, नांदेड लोहा.
नांदेड, म्हणजे
नांदेड
म्हणजे सगळीकडे
नगराध्यक्ष तोच, सून, पोरगी, नातू, काय जितकं होईल तितकं.
एकाच कुटुंबातील 6.
<laughs> कोणाचा मुलगा, भाऊ, वडील, बायको, बहीण, पण जर चांगले कार्यकर्ते असेल तर त्यांना उमेदवारी द्यायला काही हरकत नाही. परंतु फक्त फक्त माझा भाऊ, माझा मुलगा एवढ्याच क्रायटेरियावर कोणालाही उमेदवारी दिली नाही पाहिजे. पण जर कार्यकर्ता असेल तो तर मला असं वाटतं नातेवाईक म्हणून त्याच्यावर अन्यायसुद्धा होऊ नये. परंतु भारतीय जनता पार्टीचं हे उदाहरण एकाच घरात सहा सहा उमेदवारी देणं हे तर फार मोठी चूक आहे.
नाही, पण कार्यकर्ते पदाधिकारी पण तेवढ्या कॅलिबर असतात, तेवढे कॅलिबर असतात त्यांच्याकडून, मग त्यांनी आयुष्यभर सतरंजा उचलायच्या का?
दिलं हे बघ, ज्याचं कॅलिबर आहे कार्यकर्त्याचं, भले तो एखादा नातेवाईक असेल नाही तर कार्यकर्ता, जो कॅलिबरचा आहे त्याला उमेदवारी दिली पाहिजे. असं मी म्हणणार नाही की कॅलिबर नसणाऱ्याला उमेदवारी द्यावी नातेवाईक असाल म्हणून, कॅलिबर असणाऱ्या कार्यकर्त्यालाच उमेदवारी दिली पाहिजे.
पण या मताशी तुम्ही सहमत आहात का? आमदार पण घरीच असावं, मंत्री पण घरीच असावं, नगराध्यक्ष पण, या मताशी सहमत आहात?
नाही, बिलकुल नाही, बिलकुल सहमत नाही या मताशी मी.
काल काही मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यावर उदय सामंत यांनी ट्विट केलं की काही जणांना आसुरी आनंद झालाय.
काय आनंद व्हायचं कारण आहे? तुम्ही नांदा ना सौख्य बरे, व्यवस्थित नांदा, आमची काही अडचण नाही. तुम्हाला 5 वर्षाचा कौल दिलेला आहे, 5 वर्षे नीट एकमेकाबरोबर नीट नांदा, नाही तर ते असं नको मैं मैके चले जाऊंगी, मैं वापस नहीं आऊंगी, असं नको व्हायला.
तुम ढूंढते रह जाओगे.
चला,
स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आता मुख्यमंत्री स्वतः मैदानात उतरणारे प्रचाराच्या दररोजच्या 3 सभा ते घेणार आहेत.
त्यांनी काय फरक पडतो? ते दरवेळेस उतरतात मैदानात, उतरणार म्हणजे काय, 3 ठिकाणी सभा घेतील, याच्यावरती काय करणार?
अरे अप्पा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.